म्हणजे माझा कुठे कुणाला पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर आलो म्हणूनच संबंध आता पुण्याच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागेला छान लागतं म्हणून समजायचं आणि मला वाट करायचं नाही आलो तू केली तर माझ्या जवळचं असलं तरी टायर पोलिसांना सांगतो याला टायरमध्ये आहे सोडू नको साहेब तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही पेडं वागडं केलं अजित पवार सगळं समजत आहे अजित पवार मी दयाला सांगितलं का असं करून मला तर काय कळलंच मी घडल्या घडल्या सिटी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी काय ना ऍक्शन घे आता त्या मुली जी आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नलंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पाहता पाऊन सौन किंवा जातोय पाळून पाळून किंवा मी आज त्यांचा तीन तिंच इंचोड जाईल सात इंचवडा मोजक्या बांधूनच त्यांना आरा म्हणला पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात संघ निघाला लश्वरच्या घरात प्रेमापुटी बोलत तर जावं लागतं शेती नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्ट्यांनी दीड हजार रुपये एकदा देवेंद्रजी आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल बातमीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल ते चॅनल झाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला फसावं लागतो त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदल गेलं मीडियाला अधिकार दिलाय नोकरी तिचा कुणाची पण नाव भेटायत आणि उद्या मी लग्नानं केलो समजा राजेंद्रांच्या घराचं लग्न आहे आणि म्हणलं की चवी मला माझ्या चाव्याला देशित जाऊ नाही दिली तर ती बाबा मारत होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वभूशीने देताय का नाही सांगत की मी लाजू नये मी त्यांना म्हणणं बळजबीनं घेतलं तर मग बघतोय त्या कडक अरे एवढं नाव करत वागतोय तरी देखील माझी बातमिक नाही खरं खरंय तू सांभाजे खरंय ते खरं मी एवढा अधिकारी आणि मी आवाज पाऊ बसतो त्याच्यात पाच पैसे नाहीये चार पण मिनार नाहीये आणि ह्या पद्धतीने ते केलं आज बघा बाहुजन पोलीस स्टेशनला दोन हजार सहा दोनशे सहा पॉईंट पंचवीस कलम ऐंशी चा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलामान येते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यालय ठेवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला करत वागायला मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागला ज्यांना सुट्टा कामाला आज मी जाहीर करून टाकतो हो माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्यांना आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जी हकालपट्टी केली असली काय करायचं नाही गरीबाच्या दारात भागा जाईल पण असल्याच्या भगाईच्या दारात जाणार नाही पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोलू नये पुण्यामध्ये गेल्यावर बोलून द्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये मगूल पुण्यामध्ये शशांक राजेंद्र आठवणी आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं आहे त्यांनी मला मी मी विचारतो किंवा तू काय करते काय तू मला त्यांनी बघितलंय त्या दोघांचं आहे म्हणजे आता कुठं कुणाला पण संबंध नाही फक्त लग्नाला हा नव्हत संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून मला समजायचं आणि मला करायचं हो तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बैठक काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचे काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून तीन वागायला सांगितल्या यातील मयत मैद महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत मैद वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगणासाठी सुख म्हणजे जे, जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस ती म्हणून एक सहामूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चूक करायला सांगतो चूक केली तर माझ्या जवळच असलं तरी मी पोलिसांना सांगतो याला टायरमध्ये आहे चोरू नको चालेल हे आपण सगळे बघत आलेला सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्स अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा ये आनेवागा का जानेवागा आहे जानेवागा का आनेवागा आहे राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा